Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. 5 एप्रिल 2025 रोजी शिराळा येथे तालुका समन्वय समितीची बैठक पार पडली. समितीचे अध्यक्ष चंद्रकांत गाडे, सचिव दत्तात्रय नांगरे पाटील व सर्व पदाधिकारी यांनी कार्यक्रम आयोजित केले होते. या सभेस प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष यशवंतराव चव्हाण, सचिव R. A. Desai, Vishnu Shingare, Ashok Patil, Walwa समन्वय समिती प्राचार्य पाटील सर, अशोक कुरणे, विठ्ठल चौगले, मुलानी खबाले सर आणि समितीचे पदाधिकारी कांबळे सर, चव्हाण सर, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सुरुवातीला संघटनेची प्रार्थना झाल्यानंतर नूतन समन्वयक समितीचे अध्यक्ष चंद्रकांत गाढवे सर व सचिव दत्तात्रय नांगरे पाटील यांच्या हस्ते प्रादेशिक पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रादेशिकचे अध्यक्ष यशवंतराव चव्हाण यांच्याकडून नवीन समन्वय समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. समन्वय समितीचे काम काय आहे, कामे कशी करावी, क्रियाशील व अक्रियाशील ज्येष्ठ नागरिक चळवळीत सामावून घेऊन मजबूत संघटना बनवण्याचे सूत्र अध्यक्षांनी नमूद केले. सचिव देसाई यांनी वर्गणीबाबत माहिती दिली. प्राचार्य पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. खबाले आणि पदाधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कांबळे सर यांनी वृद्धाश्रमचे संकल्पना मांडली. शेवटी दत्तात्रय नांगरे पाटील सरांनी सर्वांचे आभार मानले. ज्येष्ठ नागरिक चळवळ पुढे नेण्याचे सर्वांना आवाहन केले. लवकरच शिराळा तालुका ज्येष्ठांचा मेळावा घेण्याचे जाहीर केले. सर्वांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला. सर्वांचे आभार मानले. शिराळा तालुक्यात ज्येष्ठ नागरिकांची चळवळ जोमाने सुरू व्हावी असे आवाहन करण्यात आले. अध्यक्ष समन्वय समिती व सचिव दत्तात्रय नांगरे पाटील आणि शिराळेचे पदाधिकारी व सर्वानुमते श्री खबाले सर यांना सल्लागारपदी नियुक्त करण्यात आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.